हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि आज जरा लवकर जागा आलेली, तर मग वेट चेक केलं आणि त्यानंतर कोमट पाणी घेतलेलं आहे एक ग्लास आणि त्यानंतर मी केलेली आहे माझी एक्सरसाइज. सो रोजच्याप्रमाणे आजही एक्सरसाइज केलेली आहे मी. तर आज मस्त छान अशी अर्धा तास एक्सरसाइज झालेली आहे जवळजवळ. तर प्रिशा काय मला एक्सरसाइज करू देत नव्हती, पण ठीक आहे, तरी पण केलं आहे मी रोजच्याप्रमाणे आजही केलं आहे, कारण की ती रोजच त्रास देते, रोजच करूच देत नाही मला, पण तरी पण मी करते. तर मी आज कार्डिओ वगैरे केलेला आहे आणि डंबल्स एक्सरसाइज पण केलेली आहे मी. आणि मग त्यानंतर ना तुम्ही बघू शकता की एवढा घाम आलेला आहे ना, अर्ध्या तासामध्ये खूप घाम आलेला आहे, भरपूर घाम आलेला आहे मला, एवढा सगळा घाम आलेला आहे अर्ध्याच तासामध्ये. अर्धा तास जर तुम्ही कंटिन्यू एक्सरसाइज केली ना तर तुम्ही पण बघू शकता की हे असं होतं. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे जिरा आणि बडीशेप टाकून उकळलेलं, उकळून घ्यायचं ते मस्त, ते पण पाणी पिते मी रोज कोमट कोमट. आणि त्यानंतर ना प्रिशाला मी आंघोळ घातली, तर ती बघा काय बोलतीये आता. वाव, बघा आमचं पिल्लू, वा वा वा, बेबी बेबी येते, किती छान दिसते बघ बेबी, छान दिसते का? हो पी देख, वा वा वा, हाय हॅलो. आणि एक छान छान पी दे पी. वा वा, अरे अरे पडली रे आमची पिल्लू, पडली ग बाई पिल्लू, बाई. टॉवेल निघला आमच्या बाबूचा. अरे अरे किती छान दिसते पिल्लू, इकडे बघ तू, वा वा वा. हे बघ बेबी आलं इकडे, बेबी हाय कर बेबीला, ये.
हाय.
तर बघा आमच्या प्रिशाने सकाळी सकाळी मस्त अशी आंघोळ केलेली आहे आणि ती बघा किती छान दिसते, खूप गोड आहे आमचं पिल्लू. वा बघा किती छान दिसते ती. अरे रे रे काय करतो तो आज. चल पिल्लू आवरायचं ना आपल्याला आता. चला तर आम्ही प्रिशाचं आवरते आता आणि नंतर भेटते तुम्हाला, बाय. बरं रडण्यासारखं काहीच नाही. हे बघ, हे बघ मम्मा लावते. नो नो, तुझ्या तुझ्या हाताला किती छान लावली मी. काय पिल्लू असं असतं का रे? थांब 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 थांब. हे बघ असे पाय ठेवायचे, असे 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 ठेव पाय, असे ठेवायचं. आणि हे बघ इथे असं लावायचं, गाई गाई. आपण आपण तुला मी तुला चांदू मामा चांदू मामा शिकवले की नाही, किती छान आहे ते. पिल्लू काय रडते बाबा तू, बापरे.
मला नको, जा दे आता, बस बस झालं बस.
या या
अयो प्रिशा, पाय कसे केले तू? शी,
या
सगळ्या पायाला नेलपेंट लावले. मला बोलू सुद्धा नको तू.
या
No
या.
no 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 no. तर हा ड्रेस हा ड्रेस मी भरपूर दिवस झाले, म्हणजे मला बसतच नव्हता. जवळजवळ दोन अडीच वर्षानंतर मी हा ड्रेस घातला आहे आज. मला तर माहीत पण नव्हतं की बसेल, कसा दिसेल, कसा नाही, बट तो खूप छान बसलेला आणि खूप छान दिसतोय. तर मी खूप हॅप्पी झाली आहे की काहीतरी ग्रोथ होती आहे. जेवणामध्ये मी बनवलेला आहे बेसन चिला पनीर टाकून आणि मटकी, मोड आलेल्या मटकीची भाजी आणि ज्वारीची भाकरी बनवली आहे. तर मी ज्वारीची भाकरी आवडते मला आता, अगोदर नव्हती आवडत, पण खाते मी, डाएट करते त्यामुळे खाते मी, चांगली असते ज्वारीची भाकरी. आणि फ्लावरची भाजीसुद्धा बनवली आहे. अजून भांडी वगैरे सगळं तसंच पडलं आहे, ते पण आवरायचे अजून मला. मारते का? बापरे, मग मला बाऊ झाला. मग किती मारलं मला तू, हे बघ. बापरे, एवढं मारायचं असतं का पिल्लू? मम्माला बाऊ होईल ना मग. तुला मम्मा नको का? सांग मला, मम्मा नको का तुला? हो पिल्लू, मम्मा अय्यो. आ अगं बाई बाई, आली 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 आली.
पुदी.
पडली का? अयो, कसं ओरडतीये. पडली पिल्लू. बाय बाय कर, बाय बाय.
नाही.
नाही,
बघ.
तिथं बघायचं वय आता.
बघ.
हा, नीट उभा राहा, हा नीट उभा राहा, वरती उभं राहा नीट.
मामा.
हम्म.
बघ.
बघ.
पिही पिते.
बाय कर, बाय.
पिते पिते पिते.
झोपी लावती का हॉर्सला? झोपी लावती काय तू? झोपला का हॉर्स? हॉर्स झोपला पिल्लू? बापरे, तुझ्या मांडीवर झोपला काय? बघतोय वय हॉर्स, बघतोय का? कोणाकडे बघतोय का पिल्लू? होय का पिल्लू, कोणाकडे बघतोय हॉर्स?
आंबट लागते.
काय आंबट लागतंय? त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकले, ते आंबट लागत असेल ना, दुसरं काय?
चला बाबा, झाली एकदाची भांडी वगैरे धुवून, सगळं काम आवरलं आहे. आता भांडी धुवून झाली आहेत, गॅस क्लीन करून झाला आहे, सगळं चकाचक झालं आहे, आता छान वाटतंय. आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरात, वाघेश्वर मंदिरात, इथे जवळच आहे.
प्रिशा, चला राज, तू पळ पळ पळ, पुढं पळ, पुढं पळ, पुढं पळ राज, पळ पळ पुढं.
ए पिल्लू, चल.